Rahul Gandhi साहेब काय म्हणाले? एक लाख रुपए साल में खट खटाखट खट खटाखट अकाउंट खोलो, खटाखट खटाखट, आणि लगेच घ्या ना. ऐका आम्हाला एक मिनिट, मी का बोललो अध्यक्ष महोदय, एक मिनिट. अरे बाबा
बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. नाही नाही, असं नाही चालणार.
अध्यक्ष महोदय,
मुख्यमंत्री रिप्लाय देतात, आपण बसून घ्या, आपण बसून घ्या, आपण बसून घ्या, आपण बसून, मी रुलिंग देतो, आपण बसून घ्या.
नंतर बोला, नंतर बोला. बघा
मी रुलिंग देतो, आपण बसून घ्या. आप आप नाही नाही, आपण अशा चेअरला अटी टाकू शकत नाही.
लोकसभा,
विरोधी पक्षनेते, आपण जबाबदार संविधानिक पदावरती आहात.
तुमचा काय अधिकार आहे?
आपण चेअरला असे अल्टिमेटम देऊ शकत नाही. मी आपल्याला सांगितलंय, मी रुलिंग देतो.
खाली बसा, खाली बसा.
बसा, बसा खाली, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. ऐका, मला मला रुलिंग देऊ दे, मला रुलिंग देऊ दे.
अरे राहुल गांधी बोलले की नाही खटखटाखट?
खाली बसा, खाली बसा, मला रुलिंग देऊ दे. नाही नाही, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. नाही, बसा, खाली बसा, एक मिनिट, खाली बसा, खाली बसा. सन्मान्य विरोधी पक्ष नेते, आपण कृपया नियम पस्तीस वाचावा. नियम पस्तीस मध्ये जर का आक्षेपार्ह काही विधान केलं असेल तर मी त्यांना थांबवीन. त्यांचं विधान पूर्ण न होता तुम्ही जर आक्षेप घेतला तर ते चुकीचं आहे. आपण खाली बसा. मुख्यमंत्री, मुख्यमंत्री महोदय,
चालू करा. ए विरो, ऐका ऐका विजयराव, विजयराव, ओ ताई, ओ ताई, नंतर बोला ना, नंतर बोला विजयराव, नंतर बोला, नंतर बोला.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
बघा मी का बोललो, मी का बोललो विजयराव,
नाही नाही, शांत बसा सगळ्यांनी,
त्यांनी घोषणा केलीच ना ती, मग ती काय बोलू शकत नाही. मग ऐका ऐका ताई ऐका, मी का बोललो?
बसा, मी बसा. नाही नाही, आशिष शेलारजी खाली बसून बोलू नका.
मा, मा, माझा बोलण्याचा उद्देश कोणाचाही अपमान करण्याचा नाही. बघा ऐका, ए विजयराव, विजय विजयराव विजयराव
नाही नाही, काय लावलंय? रवी राणाजी खाली बसा आपण. नाही नाही.
विजयराव विजयराव ओ विजयराव, मी का बोललो? मला राहुल गांधींचा अपमान नाही करायचा आहे. तुम्ही जेव्हा आम्ही अर्थसंकल्प जेव्हा मांडला ना दादांनी, तेव्हा तुम्ही लोकांनी म्हटलं कुठून पैसे आणणार, कसं देणार. मग आता जेव्हा खटाखट खटाखट खूप बोलले तेव्हा तेव्हा आम्ही बोललो का कुठून पैसे आणणार? पण त्यांनी देशातल्या जनतेने देशातल्या जनतेने खोट्या खोट्या आश्वासनावर विश्वास ठेवला का? मोदीनं प्रधानमंत्री केलंच की नाही? केलं की नाही? केलं की नाही? तुम्ही किती आकांडतांडव केला, तुम्ही किती आकांडतांडव केला, मो बोललं की नाही?